नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. कुक्कुटपालन जसे गावरान कोंबडी पालन, बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की कोंबडी ही मांसाकरता पाळली जाते. तर या ठिकाणी एक असं उदाहरण आहे की कोंबडी ही अंड्यांकरता पाळल्या जाते. जसं आज गावरान प्युअर अंडी ही भेटणं बऱ्याचशाच ठिकाणी भेटत नाही. या ठिकाणी आपण जोमाळकर ॲग्रो फार्म यांना व्हिजिट दिली आहे आणि यांच्या शेतामध्ये यांनी पाचशे कोंबड्यांचं संगोपन या ठिकाणी केलेलं आहे. पाचशे कोंबड्यांमागे जवळपास रोजची दोनशे अंडी हे निघते हे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. शेतीबरोबर आपण हा जोड व्यवसाय करत आहे असं त्यांनी सांगितलं. पाचशे कोंबड्यांकरता समोर साधारणतः सात आठ गुंठे जागा ही मोकळं त्यांच्यासाठी एक फिरण्यासाठी मोकळी जागा ठेवलेली आहे, त्याला कंपाऊंड केलेलं आहे. बाजूला सावलीसाठी जे आपण काटशेवरी म्हणतो त्याचे झाडं इथं लावलेले दिसतात. तसेच समोर घाससुद्धा लावलेला आहे. त्यांच्याकडे एक दोन जनावरंसुद्धा आहे. जनावरं याच्यासाठी की कोंबड्यांना उकिरड्यावर, ही जात जी आहे ही गावरान जात आहे, हिला उकिरडा पाहिजे जसं की उकरण्यासाठी, त्यासाठी यांनी जनावरंसुद्धा ठेवलेले. त्यांचं शेण पडते, प्लस त्यांच्यावर दुधाचाही फायदा होतो आणि त्या उकिरड्यावर या कोंबड्या एक आपलं दिवसभर आपली भ्रमंती याच्यावर करतात आणि बाजूला पाण्याची व्यवस्था, खाद्याची व्यवस्था, ही सगळी व्यवस्था या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आपण गावरान कुक्कुटपालन हे कशा पद्धतीनं करायचं त्याचं एक उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः बारा बाय पंचवीस असं यांनी शेड तयार केलेलं आहे. तसेच बाहेर कंपाऊंडसुद्धा साधारणतः एका गुंठ्याचं कंपाऊंडसुद्धा केलेलं आहे. कोंबड्यांसाठी अंडे देण्यासाठी इथे ही व्यवस्था केलेली दिसते. आपला जो तेलाचा डब्बा आहे हा डब्बा कापून त्याला इथे खाली सेटिंग केलेली आहे, त्याच्यामध्ये भुसा टाकलेला आहे आणि रात्रीच्या वेळेला किंवा ज्यावेळेस कोंबडीला अंडं द्यायचं आहे त्यावेळेस ती या ठिकाणी या टिपेमध्ये येऊन बसते आणि त्यामध्ये ते अंडं देते. टिपे ठेवण्याचं कारण असं आहे की कोंबडीला सुरक्षितता पाहिजे, जसं की एक लाजळू प्राणी आहे असं त्यांनी सांगितलं. आणि कोंबडीला ज्यावेळेस अंड्यावर बसवायचं आहे किंवा अंडी द्यायची तर अशा पद्धतीनं त्यांनी ही व्यवस्था केलेली आपल्याला दिसते. बाजूला खाद्याचे भांडे, पाण्याचे व्यवस्थापन, तसेच कोंबडी ही गावरान जात जसं की खाली जमिनीवर रात्रीच्या वेळेला खाली जमिनीवर बसत नाही, म्हणून रात्रीच्या वेळेला तिला ही इथे बांबूच्या काट्यांची व्यवस्था केलेली दिसते.
यावर रात्रीला ते थांबतात. तसेच खाली जे आहे खाली मातीचा गोबा केलेला आपल्याला पाहायला मिळतो. इथे सिमेंटचा गोबा करायची गरज नाही, कारण हे जे आहे हे उकरतात आणि त्यांना उकरण्यात मजा वाटते, म्हणून साधारणतः त्यांना खाली जे मुरमाड आहे त्यामध्येच ठेवायला राहायला आवडते. आता या ठिकाणी आपण बघितलं की जो डब्बा आहे हा तेलाचा डब्बा मार्केटला साधारणतः वीस रुपयापर्यंत भेटतो भंगारमध्ये, आणि आपण तो आणल्यानंतर त्याला एक साईड कापून अशा पद्धतीनं हा ठेवला जातो. त्याच्यामध्ये जे आपलं भुसा आहे, सोयाबीनचं भूस किंवा ज्या ठिकाणी साळीचं भूस वापरले जाते बऱ्याच ठिकाणी, तर साळीचं भूस सुद्धा आपण त्यामध्ये टाकू शकतो. रात्रीच्या वेळेला त्यांना अंडी देण्यासाठी हा एक पर्याय या ठिकाणी आहे. नाहीतर काय होतं की कोंबडी बाहेर कुठंतरी मोकळ्या ठिकाणी अंडं देईल तर त्याचं नुकसानही होऊ शकते. त्याच्याकरता त्यांना एक सवय आणि सेफ्टीसाठी ते एक टिफिन टिपा त्या ठिकाणी ठेवलेला आहे. इथे बाहेर जर बघितलं तर साईडला कंपाऊंड केलेलं आहे. कंपाऊंडच्या बाहेरून म्हणजे पहिला एक इंची जाडी जाळी इथं लावलेली दिसते. नंतर कोंबडा जाळी येते, ज्यामध्ये एक बोटाचा गाला असतो. म्हणजे आजूबाजूला मुंगूस, साप किंवा बाकी प्राणी येऊ नये त्याच्याकरता कंपाऊंड केलेलं आहे, जाळी मारलेली आहे. आणि कोंबड्यांना सावलीसाठी इथे झाडं लावलेली दिसतात, हे आपल्याला पाहायला मिळते. आपण शेतामध्ये साधारणतः एक त्यांनी सुरुवात सांगितली की पन्नास कोंबड्यापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि आज त्यांच्याकडे पाचशे कोंबड्या आहे. पाचशे कोंबड्यांमागं दर दिवसाला साधारणतः दोनशे अंडी ते काढतात आणि आपलंच रोटच त्यांनी स्टॉल टाकलेला आहे. रोज डेली त्या ठिकाणी ते विकतात. दर शंभर कोंबडीमागे दहा कोंबडी हे लागतात आणि जर त्यांची संख्या जर वाढली तर मांसाकरता त्यांना त्यांची विक्रीसुद्धा करावं लागते, म्हणजे करतात. तर दर कोंबड्यामागे त्यांचा जो कोंबड्याचा नगाचा जो दर आहे हा त्यांना सहाशे रुपये ते सातशे रुपये प्रति नग हा मिळतो. अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ बघितला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला हा चॅनलवर कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.